नमस्कार मित्रांनो, तर शेळ्या घेऊन इकडं आलेलो आहे आम्ही सगळीजण. तर आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक चांगली बातमी देणार आहे. तर चांगली बातमी माझ्यासाठीच पण आहे आणि तुमच्यासाठी पण आहे. आणि जे कोण क्रिएटर असाल तर ती शेवटपर्यंत थांबा. आणि मला आज चांगली बातमी मी तुम्हाला देत आहे आणि मला भेटली आहे, त्याला कारण तुम्ही आहे. त्यामुळे तुम्ही पण एक थोडा वेळ का होईना व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जावा, कारण की तुमच्यामुळं आज माझ्या चॅनलवर सेकंड पगार आलेला आहे, म्हणजे दुसऱ्यांदा पेमेंट आलेला आहे यूट्यूबवर. आणि किती आले, किती दिवसानंतर आले आणि किती व्ह्यूज व्ह्यूज मिळाल्यावर मला पेमेंट आले आणि किती लाईक्स मिळाल्यावर पेमेंट आले आणि किती कमेंट्स मिळाल्यावर पेमेंट आले आणि किती सबस्क्रायबर झाल्यानंतर मला दुसरं पेमेंट आले, सगळे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि इकडे वाट बघा, पावसाळ्यात आमच्याकडं असंच असते. तर तुम्हाला चांगली बातमी देणार आहे. लोकांच्यासारखं उगाच वेळ वाया घालून तुमचं काही पण मनोरंजन करून किंवा टाइमपास करून जाणार नाही. क्रिएटर असाल तर शेवटपर्यंत थांबा, कारण की क्रिएटरांसाठी मी शेवटला सांगणार आहे क्रिएटर का थांबा म्हटलोय आणि क्रिएटरांना हे व्हिडिओ का महत्त्वाचा आहे. कारण की तुम्ही शंभर व्हिडिओ बघणं आणि माझा हा एक व्हिडिओ बघणं तुम्हाला बरोबरीचा असणार आहे. आणि त्या शंभर व्हिडिओमध्ये पण मी जे माहिती देणार आहे तुम्हाला ते कोण दिलेलं नसणार आहे आजपर्यंत, त्यामुळं थांबा. आणि मी असंच चाललो आहे आता बकऱ्या तिथं शेळ्या सोडून फणस बघायला. तर मित्रांनो, माझा सेकंड पगार, पहिला पगार आला होता आत्ता पाठीमागं दीड वर्षा पाठीमागं. तर पहिला पगार माझा किती आला होता ते मी सांगू शकत नाही. खरं चार जी बी रॅमचं आणि सोळा जी बी स्टोरेजचं मी मस्तपैकी एक फोन घेतला असता, किंवा घरात जे काय छोट्या मोठ्या संसार सेटला वस्तू लागणार ते सगळे खरेदी केलं असतो मी. तेवढा माझा पहिला पगार आला होता. आणि दुसरा पगार माझा आला आहे मित्रांनो, एक राऊंड फिगर अमाऊंट आलेला आहे. तर तुम्ही समजू शकता, एक आकडा असतो आणि त्याच्या मागं तुम्ही किती पण लावू शकता, फक्त चार शून्य लावू शकता, किती पण नाही, चार शून्य लावू शकता. तेवढा माझा सेकंड पगार आलेला आहे. मी डिटेलमध्ये का सांगू शकत नाही तर कार क्रायटेरिया विरुद्ध आहे. डिटेल सांगण्यापेक्षा एक आणि चार झिरो म्हटल्यावर तुम्हाला समजलं असेल किती. तर चला, मला एवढा पगार भेटलेला आहे आणि किती व्ह्यूज आल्यानंतर मला तेवढा पगार भेटला आहे मित्रांनो. तर माझ्या शॉर्ट्स कमीत कमी पाच शॉर्ट्स, एक दोन मिलियनला गेले, एक चार मिलियनला गेले, एक सात मिलियन प्लस गेले. अजून चालूच आहे, रोज पंधरा वीस हजार व्ह्यूज त्याच्यावर रोज येतातच, म्हणजे आठ मिलियनच्या जवळपास गेलेला आहे. खरं सात मिलियनचं मला त्यातलं पेमेंट जमा झालेलं आहे आजपर्यंत आणि अजून पुढं होईल त्या व्हिडिओचं. तर त्या एकाच व्हिडिओवर मला अठ्ठावीस डॉलर फक्त चार मिलियन व्ह्यूजचं मिळालेत. सात मिलियन व्ह्यूजचं किती मिळालेत मी सांगू शकत नाही, क्रायटेरिया विरुद्ध असल्यामुळं मी मगाच्यान सांगत आहे तुम्हाला अगोदरपासून, क्रायटेरिया विरुद्ध असलेलं काहीही तुमच्याबरोबर मी शेअर करू शकत नाही.
तर ह्या सगळ्या गोष्टी मी किती दिवसापासून करायला लागलो आहे. मला दीड वर्षा पाठीमागं पगार आला आहे पहिला, तर ते दीड वर्षा पाठीमागं पगार आला आहे, त्याच्या अगोदरपासून आम्ही व्हिडिओ बनवतोय. खरं त्याच्या अगोदरपासून किती दिवस व्हिडिओ बनवतोय आम्ही ते सगळं तुम्ही जाणून घेण्यासाठी तुम्हाला मित्रांनो मी थांबा म्हणत आहे क्रिएटर्सनी. तर कोणाकोणाला माहिती पेमेंटबद्दल पोचली आहे आणि ज्यांना पेमेंटबद्दल माहिती घ्यायची होती त्यांनी थांबल्याबद्दल आभारी आहे. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि प्रेमानं मला आज थोडाफार का होईना पगार आलेला आहे आणि माझं भरपूर काय मदत झालेलं आहे. माझं म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर मदत झालेलं आहे त्या पगारामुळं. कारण की मी एक माझ्या अंगावर एक कर्ज होतं, ते कर्ज मी फेडू शकलो आहे. किरकोळ कर्ज होता, मोठा पण आहे, अजून कर्ज भरपूर आहे, खरं किरकोळ कर्ज मी फेडू शकलो आहे त्या पगारानं. त्यामुळं तुमचं सर्वांचं मनापासून आभार आहे मित्रांनो. आणि असंच प्रेम आणि साथ मला कायम तुमची पाहिजे. आणि मी माझ्या डेस्टिनीपर्यंत पोचलेलो आहे इथं. हे बघा, इकडं नदी आहे खालती आणि हे नदीकडे आमचं फणसाचं झाड आहे आणि हे आमचं भाताचं शेत आहे. मी करत नाही शेती यावर्षी, तर काकासनी लावलंय, भात लावल्यात काकानी. अर्धा गुंठा शेत आहे आमचं इथं, तर अर्ध्या गुंठामध्ये पूर्ण भात लावलेला आहे. आणि हे फणसाच्या झाडातलं फणस मी आता घेऊन जाणार आहे मित्रांनो. फणस नेण्यासाठीच इथं आलोय मी. आणि इथं पिकलेलं एक पडलाय खाली, तर ते पण तुम्ही बघा, दाखवतो. चला तिकडंच पायात बघत जायला लागते इकडं. हे बघा, मोठाच फणस खाली पडलाय तिथं. तर आता क्रिएटरांसाठी मी म्हणत होतो ना, क्रिएटरांना सांगायची इच्छा फार आहे मला. आई शपथ, हे माकडानं काढून टाकले हो फणस, चांगलंच फणस माकडानं काढून टाकले, खाल्ले बघा. गुड, व्हेरी गुड. कारण की कुठल्या तरी एका प्राण्यानं खाल्ले, समाधान आहे मला. वेस्ट झालं असतं तर मनाला लागलं असतं, कारण की मी भरपूर दिवस झाले इकडं आलो नव्हतो आणि काका येतात खरं, काका काय बघत नाही ते, त्यामुळं मनाला लागलं असतं ते वेस्ट झालं असतं तर. तर क्रिएटरांना मी सांगत होतो थांबा, तुम्हाला काहीतरी सांगणार आहे म्हणून. मित्रांनो, आता माझं फोकस कॅमेऱ्यावर आहे आणि तुमचं सुद्धा फोकस व्हिडिओ बनवताना असं कॅमेऱ्यावरच लागतो. आणि मी आता क्लिअर बोलायला लागलोय, अजून शंभर टक्के बोलू शकत नाही मी क्लिअर, खरं तुमच्याबरोबर मी क्लिअर बोलायला लागलोय आणि माझ्या मनातल्या गोष्टी सांगायला लागलोय. असं तुम्हाला शक्य कधी होतं? तुम्ही रोज रोज प्रॅक्टिस केल्यानंतर शक्य होतं. आणि कधी पण व्हिडिओ बनवताना इकडे तिकडे डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही, कॅमेऱ्याकडेच बघून बोलायचं. मगाच्यान मी इकडे तिकडे बघत बोलालतो आणि आता कॅमेऱ्याकडे बघून बोलायला लागलोय, ह्याच्यामध्ये फरक तुम्हाला इथंच कळाला असेल. आणि मी गेले चार वर्षापासून व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, तर आमचं रातोरात पन्नास हजार सबस्क्रायबर झालेत आणि कमीत कमी दोन वर्षापर्यंत आमच्या चॅनलवर फक्त बाराशे तेराशे सबस्क्रायबर होते आणि एका रात्रीमध्ये आमच्या चॅनलवर पन्नास हजार सबस्क्रायबर झालेले. त्यामुळे होप हारायचं नाही व्हिडिओ बनवताना. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ बनवताना, यूट्यूबर बनताना तुमच्यावर दहा हजार सबस्क्रायबर झाले, पन्नास होऊ दे, लाख होऊ दे, भलेही महिन्याला तुम्हाला वीस तीस हजार रुपये यूट्यूबकडनं पेमेंट भेटत, तर तुम्ही जे काम करताय किंवा तुम्हाला पुढं पोटपाणी चालण्यासाठी काम करत राहायला लागणार आहे. कारण की यूट्यूब तुम्हाला एकाच वर्षात किंवा दोनच वर्षात सक्सेसफुल बनवू शकत नाही. मी आता चौथा वर्ष माझं संपत आलेलं आहे, म्हणजे समजू शकता चौथ्या वर्षापर्यंत काम करून रोज व्हिडिओ पोस्ट करून आज मला थोडंफार भेटलेला आहे दुसरा पगार, म्हणजे कमीत कमी एक एवढा अमाऊंट मला भेटलेला आहे. तर चार पाच वर्षापर्यंत काम केल्यानंतर मला तेवढा अमाऊंट भेटलेला आहे मित्रांनो. त्यामुळं कामधंदा सोडून यूट्यूबवर काम करू नका. आज मी कामधंदा सोडून यूट्यूबवर काम करून लय म्हणजे लय मोठ्या नुकसानीत आहे. कारण की माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं घर बांधायचं आणि ते मी यूट्यूबवर आलो नसतो तर आजपर्यंत बांधून मस्त मजेत राहिलो असतो मित्रांनो. फक्त माझं स्वप्न राहिलं असतं, आईवडिलांचं पूर्ण झालं असतं. खरं इथं अजून मी यूट्यूब सगळं समजून यूट्यूबवरती लोकांनी एवढा पैसा आहे तेवढा पैसा आहे, गाडी बंगला सगळं दाखवून माझं वाट लावलीत मित्रांनो आणि मी त्यात अडकून बरबाद झालो होतो. आणि काही चंदगडकरांनी मला भरपूर कमेंट्स वगैरे करून किंवा त्यांचं पर्सनल नंबर सेंड करून मला पर्सनली मोटिवेट केलेत की तुम्ही हारू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं वाटतंय मला या व्हिडिओमध्ये, तर मित्रांनो माझ्या अंगात कला एवढा आहे का नाही माहीत नाही, खरं माझ्या बायकोच्या भाषेमुळं आणि आपल्या दोघांच्या भाषेमुळं आम्ही आज व्हायरल होत आहोत, म्हणजे आमचं चॅनल स्टेबल झालेलं आहे. त्यामुळं तुमच्यातसुद्धा काही तर कला आहे काय ते अगोदर चेक करा मित्रांनो. उगाच काही तर बनवला तर लोकं ॲक्सेप्ट करत नाही, समाज तुम्हाला ॲक्सेप्ट करत नाही. एखाद दुसरं व्हिडिओ मिलियन गेलं, व्हायरल झालं, शंभर मिलियन भले एखादा व्हिडिओ गेला तरी तुम्हाला त्यानं फायदा काही होणार नाही. तेवढं थोडंफार पन्नास हजार लाखभर सबस्क्रायबर वाढतील आणि तेवढा व्हिडिओ एक तुमचा मिलियनमध्ये दिसेल. खरं पोटा पाण्याचं तुम्हाला जर करा, पोटा पाण्यासाठी यूट्यूबवर येत असाल, पैसे मिळवण्यासाठी यूट्यूबवर येत असाल तर तुमच्याकडे नॉलेज पाहिजे, तुमच्याकडे कला पाहिजे आणि कन्सिस्टन्सी सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो. तुम्ही सुरुवात यूट्यूबवर कधी करताय, कुठल्या टायमिंगला व्हिडिओ पोस्ट करताय, पहिल्या दिवशी शेवटपर्यंत तोच दिवस दिवस नाही तोच टायमिंग ठेवायचा, ह्यो सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण की टायमिंग व्यवस्थित असेल तरच तुमचे व्हिडिओ व्हायरल होण्याचे चान्स जास्त असतात. आणि चांगल्या बोले कू मोर बोले पू, भरपूर लोक व्हायरल होतात, खरं त्यांचं लाईफ टाईम जास्त काळापर्यंत असेल असं सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगल्या बोले कू तो म्हणजे गरीब घरातला मुलगा आणि त्याला सिंपत्ती पण भेटले आणि त्यानं नवीन युनिक काहीतरी केला आहे म्हणून अजून टिकलेला आहे. नाहीतर रातोरात काही तुमच्या अंगात कला नसेल, तुमच्याकडे काही नॉलेज नसेल तर तुम्ही रातोरात फेमस होऊन पण काही फायदा नाही. आणि आमच्या भाषेमुळं आम्ही आज फेमस होतोय. कॉमेडी तर आमचे चांगले असतात म्हणून कमेंट येतातच असतातच. आणि अजून आम्हाला भरपूर सुधारणा करायचं आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी काही सांगायला लागलो आहे, लक्ष देऊन ऐका आणि उगाच तुम्ही तुमच्या जीवनातला अनमोल क्षण या यूट्यूबच्या, इन्स्टाच्या आणि फेसबुकच्या मागं लागून वाया घालवू नका, हेच सांगायचं होतं मला मित्रांनो. करायचं काम असेल तर तुम्ही आधी तुम्हाला स्वतःला चेक करा, स्वतःच्या अंगात काय काय कला आहेत ते बघा, नॉलेज व्यवस्थित आहे का बघा, कन्सिस्टन्सी बघा आणि कंटेंट सगळ्यात महत्त्वाचं. तुम्ही जे लोकांना देणार आहे, आज तुम्ही जसं बनवा लागलाय त्याच्यापेक्षा उद्या थोडं का होईना फरक पडला पाहिजे, चेंज झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. त्याच्यानंतर रोज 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 प्रॅक्टिस केल्यानंतर आजच्यात आणि सहा महिन्याच्या नंतरच्यात एवढा बदल झाला पाहिजे, एवढा बदल झाला पाहिजे की भरपूर बदल झाला पाहिजे, तरच तुम्ही टिकू शकता. अन्यथा तुम्ही काम करून काहीही फायदा नाही, समाज तुम्हाला ॲक्सेप्ट करणार नाही. तर मित्रांनो, भरपूर मोठा व्हिडिओ होणार, असंच मी काहीतरी सांगत बसलो तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि एखादा माहिती देतो तुम्हाला चांगल्या गोष्टीचा. तर इथं व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.